आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येवला येथील वीज वितरण कंपनीच्या चुकीच्या कारभारामुळे तीन मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला असल्याची घटना येवला शहरात घडली आहे. येवले शहरातील पारेगाव रोड परिसरातील the study academy लगत व डॉक्टर अवताडे यांच्या हॉस्पिटलच्या मागे वीज वितरण कंपनीच्या लाईटच्या पोलवरून जिवंत वायर भर दुपारी जमिनीवर तुटून पडल्याने तारेमध्ये विद्युत प्रवाह सुरू असल्याने परिसरातील फिरत असलेल्या तीन गायींना त्याचा शॉक लागून त्यांचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. या घटनेने शहरातील गोरक्षक संतप्त झाले असून याबाबत योग्य ती कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. सदर कॉलनी एरियामध्ये लाईटच्या पोलवरून तुटलेल्या वायरीला अनेक तुकडे एकत्र करून वायरी लोंबकळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याला जबाबदार कोण असा प्रश्न येवलेकर विचारत आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तरी विद्युत महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन विजेचे तारेचे काम करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. बागलाण वृत्तांतसाठी माधव नेहे.